राज्यातील 10,000 महिलांना पिंक ई रिक्षा मिळणार. महिला स्वावलंबनासाठी मंत्री आदिती तटकरे यांचा उपक्रम. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व स्वावलंबी बनवण्यासाठी राज्यात यावर्षी 10,000 पिंक ई रिक्षांचे वितरण करण्यात येणार आहे. जीपीएस प्रणाली व प्रवासांचे छायाचित्र घेण्याची सुविधा असलेल्या या रिक्षा महिलांच्या सुरक्षिततेसह रोजगार आणि सन्मानाची संधी देतील, असे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. महिला व बालविकास विभागाच्या वतीने महासैनिक दरबार हॉल येथे पिंक ई रिक्षा व रुपे कार्ड वितरणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार शाहू महाराज, माजी आमदार राजेश पाटील, आयुक्त नयना गुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस उपस्थित होते. या योजनेत रिक्षा किमतीच्या 70% रक्कम खासगी बँकांकडून कर्ज, तर 20% राज्य शासन देणार आहे. महिलांना सामाजिक प्रतिष्ठा व आर्थिक बळ मिळवून देण्यासाठी या योजना सातत्याने राबवल्या जातील, असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. तर कार्यक्रमानंतर गुलाबी रंगाच्या आकर्षक पिंक ई रिक्षांमध्ये मंत्र्यांनी, लोकप्रतिनिधींनी फेरफटका मारला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.